एक किस्सा अगदी एका मिनिटाचा. रसू सरांना एक चांगले गायक आहेत ते आणि आपल्या विभागीय पातळीवर ज्या स्पर्धा होतात, जिल्हास्तर, विभाग स्तर, राज्यस्तर, तर एक गायन स्पर्धा होती. मग गायनात गीत कोणतं आणायचं, तर मग सगळ्यांनी ऐकलेलं गीत आणायचं नाही. तर रसू सरांनी स्पेशल औरंगाबाद आकाशवाणीला गेले आणि त्या ठिकाणाहून एक गीत आणलं आणि ते गीत कधीच कोणी न ऐकलेलं एक नाट्यगीत इतक्या सुंदर पद्धतीनं स्वतः हार्मोनियम वाजून जिल्हा स्तरावरही पहिलं आलं आणि विभाग स्तरावरही पहिलं आलं. राज्य स्तरावर निवड झाल्यानंतर त्यांना तिकडं बहुतेक ते गेले नाहीत आणि स्वतःहून गेले नाहीत, परंतु राज्य स्तरापर्यंत सुद्धा आपल्या गायनाचा ठसा उमटवणारा माणूस आपल्या आज या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या त्या गायनाबद्दल ते त्यांचं गीतही होतं. आमचे केवट सर त्यांना नेहमी म्हणायला लावायचे, तू सुंदर चाफेकळी धमक ग पिवळी, जशी चुकून अप्सरा इंद्रा घरची आली या भूतळी, असं ते गीत होतं. प्रीती संगम नाटकातलं एक नाट्यगीत होतं आणि ते नाट्यगीत त्यांनी त्यावेळेस सादर केलं होतं. त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. होईल जनरल वॉर्डात माणूस कधीच राहिला नाही. स्वतःचं स्पेशल काहीतरी वेग-, अं, वेगळं करणारा म्हणजे रसू जाधव सर. आपल्या सर्वांच्या प्रतिक्रियांना पूर्णविराम देत मी फक्त आजच्या अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी आपलं अध्यक्षीय भाषण.